नमस्कार, मी सुनीता. आज मी तुम्हाला एकदम सोपी व चमचमीत कमी साहित्यात बनणारी कोळंबी मसाल्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्ही एकदा जर का असा कोळंबी मसाला बनवून खाल्ला तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल, खायला अतिशय सुंदर लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. kolambi masala बनवण्यासाठी इथे मी एक पावशेर कोळंबी घेतले आहेत आणि या कोळंबी वरची टरफलं काढून स्वच्छ करून घेतले आहेत आणि या स्वच्छ धुवून घेतले आहेत. पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा मीठ घालायचे आहे, अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे आणि आता याला हे छान चोळून घ्यायचं आहे. असं केलं म्हणजे आपला kolambi masala खायला खूप छान लागतो. आता हे आपल्याला अर्ध्या तासासाठी असंच मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कोळंबीचा मसाला बनवूया. मसाला बनवण्यासाठी चुलीमध्ये भाजलेला एक मोठा कांदा घेतला आहे, मुठभर लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यानंतर चुलीमध्ये भाजून खोबरे घेतले आहे. असे कांदा व खोबरे चुलीमध्ये भाजून घेतले की आपल्या kolambi मसाल्याला टेस्ट खूप छान येते. तुमच्याकडे ही सोय नसेल तर तुम्ही गॅसवर कांदा आणि खोबरे भाजून घ्या आणि kolambi masala बनवून बघा, अप्रतिम चव लागते. त्यानंतर अर्धा इंच आले घेतले आहे, अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये घालून याचे छान बारीक वाटण करून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही पाणी घालून सुद्धा वाटून घेऊ शकता, पण टोमॅटो असल्यामुळे पाणी घालायची गरज पडत नाही. सुरुवातीला हे एवढं वाटून घ्या आणि त्यानंतर टोमॅटो घालून पुन्हा वाटून घ्या, म्हणजे पेस्ट छान बारीक होते. तर अशी छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. पाणीसुद्धा घालायची गरज लागली नाही. टोमॅटो कांद्यामुळे ही पेस्ट अगदी छान बारीक झाली आणि याला पाणीसुद्धा सुटले आहे. आता सुरुवातीला कढई गरम करून घ्यायची आहे आणि दोन तीन चमचे तेल घालायचे आहे. त्यानंतर आपली जी ही कोळंबी आहे मॅरिनेट झालेली, ही कोळंबी या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता ही कोळंबी आपल्याला या तेलावर अशी परतून घ्यायची आहे. अशी तेलावर कोळंबी परतून घेतली म्हणजे कोळंबी खूप छान लागते. तर बघा, दोन मिनिटे ही कोळंबी या तेलावर मस्त अशी फ्राय करून घेतली आहे. आता आपल्याला ही काढून घ्यायची आहे.
आता आपण याच प्लेटमध्ये ही कोळंबी काढून घेणार आहोत, कारण आपले हे हळद, मीठ व लिंबूचे पाणी आहे हे आपण पुढे वापरणार आहोत. आता पुन्हा याच कढईमध्ये थोडे दोन तीन चमचे तेल घालायचे आहे आणि आपला हा जो मसाला आहे हा मसाला घालून घ्यायचा आहे. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घेतला आहे. त्यानंतर इथे मी लाल मिरची पावडर घालणार आहे. तर इथे मी तीन चमचे लाल मिरची पावडर घातली आहे. एक चमचा घरगुती गरम मसाला घातला आहे. आता पुन्हा आपल्याला याला थोडंसं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. त्यानंतर आता ह्या ज्या फ्राय करून ठेवलेल्या कोळंबी आहेत या घालायच्या आहेत. आता याला थोडंसं असं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता गरम केलेले पाणी घालायचे आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी घालणार आहे. हा kolambi masala घट्टच छान लागतो, जास्त पातळ केला तर छान लागत नाही. त्यानंतर आता अर्धा चमचा मीठ घालणार आहे. आपण कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा मीठ वापरले होते, त्यामुळे मीठ बेताचे घाला. आणि आता मीडियम गॅसवर आपल्याला ही कोळंबी शिजवून घ्यायची आहे. कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, कमी वेळेत कोळंबी शिजून तयार होते. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवली की आपल्या रश्श्याला छान रंग येतो. झाकण न ठेवता आपल्याला ही कोळंबी मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिटे शिजवून घ्यायची आहे. तर बघा, पाच ते सहा मिनिटे हा रस्सा छान उकळवून घेतला आहे आणि याला कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे व आपला रस्सा बघा जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. अशा पद्धतीने तुम्ही kolambi masala एकदा नक्की बनवून बघा. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ही कोथिंबीर थोडीशी या रस्स्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, आपल्या कोळंबीला कलरसुद्धा किती सुंदर आला आहे, अतिशय छान रंग आला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हा मसाला तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. भातासोबत, भाकरीसोबत खायला अतिशय सुंदर लागतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.